शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही इथं मिरची पीक पाहू शकता. मिरची पिकामध्ये तुम्हाला 2-3 प्रकारच्या महत्त्वाच्या समस्यांना तिथं सामोरे जावं लागतं. तर ते म्हणजे महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीचा जास्तीत जास्त अटॅक झाल्यामुळे तुमच्या मिरचीचं 100% तिथं उत्पादनामध्ये जास्तीत जास्त घट होते. आता आपला शेतकरी मित्र वेगवेगळ्या प्रकारचे औषधं बाजारामधून खरेदी करून आणतो, परंतु ते गॅरंटेड औषधं नसतात. कधी कधी रिझल्ट येतात, कधी कधी रिझल्टसुद्धा येत नाही. थ्रिप्स, पांढरी माशी, हिरव्या कलरचा तुडतुडा या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला जबरदस्त नामांकित कंपन्याचे दोन औषधं सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या मिरची पिकावरती किंवा कोणत्याही पिकावरती थ्रिप्स या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला 25 ते 30 मिली कॅपिटल प्लस या नावाचं एक औषध उपलब्ध आहे, तर त्याची फवारणी घेणं तिथं गरजेचं आहे. जर तुमच्या मिरची किंवा इतर कुठल्याही पिकावरती हिरव्या कलरचा तुडतुडा, पांढरी माशी याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला आविष्कार या नावाचं एक बायोलॉजिकल कीटकनाशक उपलब्ध आहे, तर तुम्हाला आविष्कारची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो तुम्हाला 12 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला आविष्कारचं प्रमाण वापरायचं आहे. निश्चित शेतकरी मित्रांनो, ही औषधं अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल या औषधांची तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. आणि हो शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत मिरची उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. धन्यवाद.